आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही वरती आता बसा खाली आता निवडणूक लढवा पटेल हो मला हे बघा लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ त्यांच्या तर टाईम पाठवायचं मी म्हटलं बघ ठीक आहे मी काय बोलतच दुसरी जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले अरे म्हटलं मला जाऊ दे माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षावर मला जाऊ दे चाळीस वर्ष झाली इथे आहे मी त्यांना शब्द दिला आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे मी लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा का मकरंद पाटील यांना मंत्री करायचे त्यांनी ते केलं आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा देखाली आणि मग मला सांगणार तुम्ही आता जा वर ते मी म्हटलं मला पाहिजे होते हे तर मला मी लपून ठेवलं नाही पण आता मी निवडणूक लढलो आता संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांच्या त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्य जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात सावळ सगळं करीन आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे तुमच्याकडे येतो आणि जातो त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू बसू तर कधी बसलेच नाही त्यांचा फोन उचलत नाही असं करतो अशी चुकीची गोष्ट आहे प्रफुल्ल पटेल जे आहेत यांना फोन करतात आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात तुम्ही आ, ना। ना। अमित शहा यांच्या हे राष्ट्रवादीतल्या नेत्यांना किंवा तपुल पटेल असं किंवा अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ता चढ झाला असं काही मला माहिती नाही ते भाजपमध्ये जसं काल मर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखले का असं काही त्यांनी ठेवलं नाही ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेला जाऊ काय सांगितलं असत काही जसं घरी बरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे तुमची भूमिका काय असणार आहे मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे मी तुम्हाला सांगितलं मला मतदार मतदारसंघायला जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहे सगळी लोकांना भेटणार पण बघू पटले त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान फेरण का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही चहा आता वरते आता बसा खाली आता निवडणूक लढवा तेही सुद्धा द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्की मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या मला मतदारसंघामध्ये माझी काही काम आहे पूर्ण ती पूर्ण करतो लोकांची समजूत काढून बंद जाऊ तुम्ही म्हणणार बस बस कोट कोट